पावसात दिव्यांगांचं लोटांगण आंदोलन उमरखेड नगर परिषदे मार्फत दिव्यांगांना दिव्यांग बांधव लोटांगण आंदोलन आज करणार होते अशातच वरुण राजा बरसला आणि भर पावसात दिव्यांग बांधव लोटांगण आंदोलन करताना दिसून आले अंध अपंग दिव्यांग बांधव आपल्या मागण्यांसाठी पावसात भिजत आहेत प्रशासन अर्थ हाक देत आहे आमच्या हक्काचा निधी आम्हाला द्या मात्र बिगरगट्ट प्रशासन दिव्यांगांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करताना दिसून येत आहे आपल्या मागण्या त्वरित मान्य कराव्यात यासाठी दिव्यांग बांधव भर पावसात उमरखेड नगर परिषदेसमोर ठिया मांडून बसले होते जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन असंच चालू राहील असा इशारा सुद्धा दिव्यांग बांधव यांनी दिलाय आज भर पावसात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने उमरखेड शहरातील सर्व दिव्यांग बांधवांना त्यांचा हक्काचा निधी मिळावा याकरिता नगर परिषदेमध्ये लोटांगण आंदोलन करण्यात येत आहे जो दिव्यांग धोरण दोन हजार अठरानुसार नुसार दिव्यांग बांधवांना सो उत्पन्नाच्या नगर परिषदेच्या सो उत्पन्नाच्या पाच टक्के दिव्यांग बांधवांना त्यांचा हक्काचा निधी मिळायला पाहिजे पण दोन हजार अठरा पासून आजपर्यंत नगर परिषद उमरखेड करून कुठ रक्कम ही त्यांच्या खात्यात टाकून त्यांना देऊन हे त्यांना दिव्यांगांच्या तोंडाला पाण्या पुसण्याचं काम नगरपरिषदेकडून होत आहे आम्ही नगर परिषद मुख्य अधिकाऱ्यांना आज भर पावसात लोटांगण घालत आहोत नमस्कार करून सांगत आहोत की साहेब जागृत होऊन आमची तात्काळ आमच्या दिव्यांग बांधवांचा हक्काचा निधी आमच्या दिव्यांग बांधवांच्या खात्यात वर्ग करावा अन्यथा आज आम्ही भग... बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि महात्मा गांधीजींच्या मार्गाने आज आंदोलन करत आहोत विसरू नका आम्ही भगतसिंगाच्याही रक्ताचे अनुयायी आहोत यानंतर प्रहार जनशक्ती पक्षाचे तीव्र आंदोलन होईल आणि ह्या सर्व आंदोलनाची तीव्रता एवढी असेल की ते मुख्याधिकारी तुम्ही सोचू भी शकणार ना एवढी तीव्र असेल